बिरनाळ ता.जत जि.सांगली येथे शेतकरी करत आहेत मका पिकाची कोळपणी. बिरनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे नुकत्याच झालेल्या खरीप हंगामातील एका पावसाने शेतकऱ्यांनी मका पिकाची लागण मोठ्या प्रमाणात केली असून मका पिकाची टोकन करून कामगारांचा पगार सध्या वाढल्याने बैलाच्या माध्यमातून सध्या कोळपणी सुरू आहे. येथील शेतकरी सचिन देवकते व बिरा देवकते यांनी ही शेती केली आहे. CP 858 हे मक्याचे बियाणे आणून या ठिकाणी लागण केलेले आहे. शेणखत, कोंबडी खाद्य व DAP पेरून मक्याची लागण केली असून मका पीक सध्या या परिसरात सध्या तरी जोमात आले आहे. त्यामुळे सर्वत्र अनेक शेतकरी या ठिकाणी मका पिकाची कोळपणी करताना दिसत आहेत. गेल्या 2 ते 3 वर्षापासून जत तालुक्यातील खरीपाचा हंगाम हा पूर्णपणे वाया गेला होता. मात्र यावर्षी जूनच्या पहिल्याच आठवड्यात खरीपाचा पहिला पाऊस या ठिकाणी पडल्याने अनेक शेतकरी आनंदित झाला असून बिरनाळ परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी मका पिकाची मोठ्या प्रमाणात लागण केली आहे. महागडे बी बियाणे, खते आणून या ठिकाणी मका पिकाची लागण केली आहे व या पिकाची कोळपणी सध्या बैलाच्या माध्यमातून सुरू आहे. कामगार महिलांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुटवडा आहे. मोठा पगार असल्याने तो शेतकऱ्यांना परवडत नाही. त्यामुळे या बैलाच्या माध्यमातून या परिसरामध्ये सध्या जोरदार कोळपणी सुरू आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.